संक्रांतीच्या दिवशी सीतेचा वसा घेण्यासाठी वडूजमधील स्त्रियांची राम मंदिरात गर्दी. बातमी येत आहे वडूज प्रतिनिधी सौ मिलिंदा पवार यांच्याकडून. संक्रांत हा सण म्हणजे सौभाग्यासाठी वाण घेण्याचा सण. या सणाचे स्त्रियांच्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. या दिवशी घरात पुरणपोळीचा स्वयंपाक नैवेद्यासाठी करण्यात येतो. संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीला कर मातीचा घट पूजण्याची परंपरा आहे. त्यामध्ये विविध भाज्या घालून तीळ, ऊस, वाटाणा, शेंग, भुईमुग शेंग इत्यादी टाकून कर तयार करतात. भोगी दिवशी विविध भाज्या एकत्रित करून भाजी केली जाते. तिला शेंगसोला असेही म्हणतात. त्याच्यासोबत बाजरीची तीळ लावलेली भाकरी असा नैवेद्य पूजलेला करांना दाखवला जातो. संक्रांतीच्या दिवशी स्त्रिया कर पूजन करण्यासाठी मंदिरात किंवा घरात विडे घेण्यासाठी जातात आणि एकमेकींच्या पदरात विडे घेण्यासाठी जातात आणि एकमेकींच्या पदरात विडे देतात, तुळशीच्या पाया पडतात आणि विडे घेतात. सीतेचा वसा रामाचा वसा जन्मोजन्मीचा वसा असे म्हणून हे विडे देत होते. तर काही जणी सीतेचा वसा रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात असे म्हणून एकमेकींना सौभाग्याचे आशीर्वाद एकमेकींच्या भांगामध्ये गुलाल आणि तीळ भरत होत्या. अशा प्रकारे राम मंदिर सर्व स्त्रियांनी फुलून गेले आणि वडूजमधील सर्वच मंदिर परिसर हे स्त्रियांनी गजबजले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.